नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण मिळावं, आपल्या या मागणीवर मनोज जरांगे पाटील हे ठाम आहेत. तर आता दुसरीकडे मात्र ओबीसी समाजातून मनोज जरांगे पाटील यांच्या या मागणीला विरोध होत आहे. याच्यातूनच आता आरोप प्रत्यारोपाचं राजकारण रंगताना दिसत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन सत्ताधारी आणि विरोधकांवर जोरदार निशाणा साधला आहे. 29 ऑगस्ट लांब आहे. सगळ्या राज्यातला समाज एकत्र येऊन निर्णय घेणार आहे. सरकार जर निर्णय घेणारच नसेल तर पाडायचे किंवा निवडून आणायचे याबाबत आम्ही निर्णय घेणार आहोत. सध्या प्रवेश प्रक्रिया आणि नोकर भरतीचे दिवस आहेत, त्यामुळे जर आता आरक्षण मिळालं नाही तर मुलाचं नुकसान होईल. EWS रद्द केले ते सुरू करा, SCBC पण सुरू ठेवा. कुणबी प्रमाणपत्र काढायला वेळ लागत नाही, त्याची वेळ काढून द्या. सरकारला सांगतो, जीवघेणा खेळ खेळू नका, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगेंबद्दल बोलताना असा दावा केला होता की देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांच्यातील वाद खोटा आहे. मनोज जरांगे पाटील फडणवीसांना टार्गेट करत आहेत, त्यामुळे ओबीसी समाजाला वाटत आहे की देवेंद्र फडणवीस हे आपले नेते आहेत. मात्र दुसरीकडे फडणवीस यांचा पक्ष भाजप या मुद्द्यावर कुठलीही अधिकृत भूमिका घेत नाही, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं होतं. त्यावर देखील जरांगे यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. आंबेडकर असं म्हणू शकत नाहीत, फडणवीस जरांगे नकली भांडण असं वक्तव्य ते करणार नाहीत मला असं वाटतं. आंबेडकर काय म्हणतात मला चांगलं माहीत आहे. त्यांचा डाव भल्या भल्यांना कळत नाही. ते वंचितच्या बाजूने आहेत, अन्यायाच्या बाजूने आंबेडकर असतील, असं जरांगे यांनी म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.